हॅलो, आज आपण पाहणार आहोत कोळंबी मसाला. चला पाहूया कशी बनवायची कोळंबी मसाला. तर पहा, मी इथे लंगडी गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी आता दोन पळी तेल टाकून घेते. तेल टाकून आपल्याला हे तेल छान गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून फोडणी चांगली बसावी यासाठी. पहा, आता तेल आपलं इथे छान गरम होत आलेलं आहे. आता आपण यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता, हिरवी मिरची उभी चिरलेली टाकून घ्यायची आहे. सोबतच एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरलेला टाकायचा आहे, अर्धा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि सोबत थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. हे एकत्रच टाकायचं आहे आणि हे छान परतवून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत कांदा टोमॅटो अगदी स्मॅश होत नाही किंवा एकदम सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतवून घ्यायचं आहे. पहा, आता आपला कांदा टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत ही कोळंबी. मी स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्याच्या आतले धागे काढलेले होते. आणि पहा, आता आपण ही कोळंबी छान परतवून घ्यायची आहे मस्त अशी. तुम्ही पाहू शकता कोळंबी कशी लाल होत चाललेली आहे. ही छान परतवून घेतली की त्यानंतर आता आपण यामध्ये एक दोन ते तीन चमचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत. पहा, आता ही पेस्ट टाकून आपण पुन्हा एकदा अशी परतवून घ्यायची, छान फ्राय करायची, जेणेकरून ती पेस्ट आपल्या सगळ्या कोळंबीला लागेल. आता आपण यामध्ये छोटा चमचा हळद टाकून घेणार आहोत. पहा, हळद टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये तिखट मसाला टाकायचा आहे. इथे मी बेडगी मिरची पावडर दोन चमचे आणि तिखट मसाला दीड चमचा वापरला आहे. पहा, आता तिखट मसाला टाकून झाल्यानंतर मी इथे कोणताही फिश मसाला न वापरता मटण मसाला वापरला आहे दीड चमचा, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि दोन कोकम टाकायचे आहेत आणि पुन्हा हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मटण मसाल्याने कोळंबीला कोळंबीच्या मसाल्याला खूप छान चव येते. एव्हरेस्टचाच मटण मसाला वापरायचा आहे, त्याची टेस्ट खूप छान येते याच्यामध्ये. त्यानंतर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे.
पहा, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा जो मसाला आहे तो परतवायचा आहे आपण. तुम्ही पहा, आपली कोळंबीला सगळा हा मसाला लागलेला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि वाफेवरती आपल्याला ही कोळंबी शिजवून घ्यायची आहे. पहा, असा मसाला मिक्स करून घ्यायचा आणि आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी टाकायचं आणि वाफेवरती एक पाच ते सात मिनिटासाठी आपण ही कोळंबी शिजवायची आहे. पहा, चांगली बॉईल्ड आलेली आहे, बॉईल झाली, आता त्याला छान उकळी येते. आता आपण पुन्हा हे झाकण ठेवायचं आहे आणि छान कोळंबी शिजू द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली कोळंबी कशी मस्त होत आलेली आहे. पहा, एकदा हलवून घ्यायची अशी आणि परत एकदा आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. वरचं पाणी तुम्ही पाहत आहात की कसं तापलेलं आहे. पहा, आपली कोळंबी आता झालेली आहे. एक सात ते आठ मिनटं झाली आणि आता ही मस्त होत आलेली आहे. तुम्ही गॅसची फ्लेम जर पाणी वाटत असेल तर गॅसची फ्लेम हाय करून हे छान परतवून घेऊ शकता, पण त्याला कॉन्स्टंट परतवावं लागेल. पहा, आता आपला कोळंबी मसाला झालेला आहे आणि आता वरून कोथिंबीर टाकायची आणि गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे. पहा, आपला कोळंबी मसाला हा रेडी आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कमेंट करायला विसरू नका. मस्त अशी कोळंबी मसाला पहा किती छान आणि सुंदर झालेली आहे आणि खायला तर खूपच छान आणि अप्रतिम लागते. तर चला पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत.